नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभा निवडणुकीचा प्रचार कसा रंगात आलाय ना, मस्तपैकी सगळे एकमेकांवर तोंडसुख घेतायत, टीका करतायत, टोमणे मारतायत, त्यात कोणालाही माफी नाही. मग तो आघाडीचा असू दे नाहीतर युतीचा. नुसतं ऐकायचं आणि एन्जॉय करायचं. आज ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी मोदींचा एक जुना ऑडिओ ऐकवला लोकांना आणि बघा म्हणले, लबाडा घरचं अवताण. ही फ्रेज शहरातल्या श्रोत्यांना तशी नवीन असेल, पण जो लबाड असतो तो जेवायचं आमंत्रण देतो आणि काहीतरी कारण काढून ते टाळतो. त्याला म्हणतात लबाडा घरचं अवताण. त्याला लगेच देवेंद्रजींनी उत्तर दिलंच. असा तुम्ही एक ऑडिओ ऐकवला पवार साहेब, तुमच्यावर जर बोलायचं म्हटलं, सांगायचं म्हटलं तर असे ऑडिओ आणि व्हिडिओ वेळ पुरणार नाही हो. तर ही झाली पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे लबाडा घरचं अवताण ते कोल्हापुरी पायताण. लबाडा घरचं अवताण ते कोल्हापुरी पायताण. रंगात आलाय, टिपेला गेलाय निवडणुकीचा प्रचार. इथं मतांसाठी लाचार गणलाय धोरणात्मक विचार. तणावग्रस्त वातावरण जास्त तापवतात शिव्या देऊन, काहींच्या जवळ पोहोचतात धार्मिक ओव्या होऊन. प्रचारसभेची सांगता होत नाही विस्कटल्याशिवाय. युती आघाडी चर्चा संपत नाही फिसकटल्याशिवाय. युतीच्या नेत्यांचं टार्गेट sharad pawar नाही तर ठाकरे. युतीच्या नेत्यांचं टार्गेट sharad pawar नाही तर ठाकरे. आघाडीवाल्यांना ओरडून सांगा, थोडी लाज राख रे. संपूर्ण भारताचा मूड, कुठं नाही गोंधळ नाही गडबड. आमच्या इथंच आगळीक शिव्या अन नुसती बडबड.
मोदींचा ऑडिओ काकांसाठी लबाडा घरचं अवताण, उबाठा प्रेमींच्या हातात असतं कोल्हापुरी पायताण. तर मंडळी, ही होती vatratika. नक्की आवडली असणार. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.